सर, आज पालिकेत तुम्ही आलेले आहेत, काय नेमकी तक्रारी आहेत, काय माहिती द्याल?
अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काल एका बैठकीसाठी मी रात्री अंबरनाथमध्ये आलो होतो. सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार हे मतदार हे त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजे असं ज्या वेळेला सगळ्यांना वाटत होतं, त्यावेळेला हेतू पुरस्सर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाहेर असणारं उल्हासनगर महानगरपालिका, या महानगरपालिकेमधील असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक विद्यमान माजी यांची सुद्धा नावं किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या नातेवाईकांची नावं ही या ठिकाणी टाकण्यात आली. साई सेक्शन सारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने 28 नंबर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये 14,000 नावं अजूनपर्यंत त्या संदर्भात स्पष्टता नाही. काही प्रभागांमध्ये विशिष्ट विचारांच्या माणसांचा पगडा हा मोठ्या प्रमाणात यावा या दृष्टिकोनातून याद्यांमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी बऱ्याच वेळेला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चकरा मारल्या, परंतु नगरपालिकेमध्ये त्यामध्ये कोणत्याही प्रकारे लक्ष दिलं जात नाही. विशिष्ट लोक.